सानिध्यात आहे. आज जरी मी माझ्या आईवडिलांना मुकलो असेल तरी मला दुसऱ्या आईवडील इथे अनुभवायला मिळाले, त्याचा आनंद खूप. आई वडील नसणं हे आई वडील गेल्यानंतर समजतं, तोपर्यंत त्याची किंमत समजत नाही. आज समाजामध्ये बऱ्याचशा वेगळ्या प्रकारे सुधारणा होत आहे. मी त्या सुधारणा म्हणणार नाही, मी अधोगती म्हणतो. गेल्या आठवड्यामध्ये मी खोकले यांच्या वृद्धाश्रमात जाऊन आलो. वीस आई वडील तिथे राहतात. तिथे गेल्यानंतर मला थोडंसं मनाला चटका लागला की असं का व्हावं. मी बऱ्याच वेळा बऱ्याच वृद्धाश्रमात जातो, ते जे सिनियर सिटीजन त्यांच्याशी भेटतो, त्यांच्याबरोबर जेवण करतो आणि मला जो माझ्या आई वडिलांबरोबरचा आनंद आहे तो आनंद लुटण्याचा मी प्रयत्न करत असतो. परंतु ही अधोगती आहे हे मी नेहमी म्हणतो, हे अधोरेखित आहे. आज आपण सगळेच जण न्यूक्लिअर फॅमिली म्हणून फार मोठा गवगावा करतो, मोठे पण समजतो, पण नाही. एकत्रित कुटुंब किंवा जेवढं मोठं कुटुंब त्यामध्ये जो आनंद आहे, त्यामध्ये सुख आहे, त्यामध्ये सुखसोयी आहे, ह्या फार मोठ्या आहेत. एक साधंसं सोपंसं उदाहरण घेतलं तर आज नवरा आणि बायको दोघेही सर्व्हिस करतात आणि बऱ्याच वेळा हे सर्व्हिस करणारे कंटाळतात आणि घटस्फोटाच्या पर्यंत जातात. याचं कारण असतं आम्हाला मूल नको नको पण आमचं करिअर डिस्टर्ब होईल. करिअर डिस्टर्ब होत नाही. जर तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या बरोबर राहत असाल, सासू सासऱ्यांच्या बरोबर राहत असाल तर तुमचं हे करिअर कधी थांबणार नाही. कारण तुमच्या मुलाला बघायला घरचे अगदी विना पगार देता मोलकरी अवेलेबल आहेत आणि ते चांगले संस्कार देणार आहेत. आज मला वाटते मे बी बावीस पंचवीस वयाची मुलं जी आहेत त्यांनी आजी आजोबांकडून गोष्टी ऐकलेल्या नसतात. आम्ही आमच्या बालपणात त्या गोष्टी खूप आहेत, अगदी साध्या गावठी पद्धतीच्या गोष्टी असायच्या. म्हणजे मला आठवतं की मला आजीने सांगितलेली चलले गोकुळात टुणूक टुणूक ही म्हातारीची गोष्ट अजूनही माझ्या डोक्यात बसलेली. आता हे ही गोष्ट त्या पाठीमागे मतितार्थ काय की आलेल्या संकटाला मात कशी करायची ही त्या गोष्टीमधला सार आहे. हे आजच्या आमच्या विद्यार्थी आमच्या मुलांना सांगायला नाही हो, कारण आई वडिलांना तेवढा वेळच नाही हो. आता आई वडिलांना वेळ नाही, जरी पत्नी घरी आल्यानंतर स्वयंपाक करत असतो, पुरुष नवरा आल्यानंतर नवऱ्याला पत्नीला मदत करायची असते आणि अशा वेळी त्या मुलाची कटकट नको म्हणून एक नवीन खेळणं आपल्याला तयार झालंय आणि ते म्हणजे मोबाईल नावाचं खेळणं.
आज सहा महिन्याच्या पोराला सुद्धा मोबाईल देऊन गप्प बसवतात. त्याला काय कळतं मला माहित नाही, पण ते सहा महिन्याच्या पोराला मोबाईल लावून देणार ते. आणि त्या पाळण्यावर त्या चिमण्या कुठे गेल्या? आज चिमण्या नाही पाळण्यावरती आमच्या. ते खेळणी गेली कुठे? खुळखुळा गेला कुठे? ती चावी दिलेलं खेळणं गेलो कुठे? आज मोबाईल आहे. हे लहान मुलाच्या बाबतीत होत आहे. आणि त्याच्या पुढे जसं जसं आपण जाऊ तसे आमची मुलं, समजा आता बऱ्याच वेळा एक प्रथा आहे, मला माझ्या पाहुण्याच्या जागेवर पाहुण्यावर सांगतात फोन करून या बरं का. मला समजत नाही फोन करून याची काय गरज आहे. पूर्वी ही, ही कधीही पद्धत नव्हती. मला आठवतं माझे मामा हे कधीही यायचे. येताना काय आणायचे, रस्त्यातून येताना एखाद्या शेतामधलं आपलं डाळिंब किंवा पेरू, एक किंवा दोन पेरू असायचा. आम्ही सहा भावंड, पण ते तेवढंच एक पोमग्रॅनाइट म्हणजे आपलं डाळिंब ते सोलून खायला देणं एक दोन दोन चार चार दाणं, आणि ते दाणं खाण्यामध्ये जो आनंद होता तो आज आम्ही काजू कतली किंवा अजून काय काय बऱ्याच प्रकारचे मिठाई आणल्या तरी त्यामध्ये आनंद येत नाही. तो आनंद गेला. बऱ्याच वेळा आल्यानंतर आपण विचार करतो की जाणार कधी. बऱ्याच वेळा प्रश्न विचारतो, कधी जाणार तुम्ही, ते किती दिवस थांबणार आहे विचारत नाही, कधी जाणार विचारतात. संवाद कमी करायचे. आणि हे मोबाईल हे चालणं एवढं वाईट खेळणं आहे की संवाद बंद झाले. आज फॅमिली सहित एखाद्याकडे आपल्या मित्रमैत्रिणी आपण गेलो किंवा आपल्या पाहुण्याकडे गेलो तरी आई वडील आणि मुलं, त्यांची मुलं की आमची मुलं, आम्ही आणि ते ज्यांच्याकडे आम्ही गेलोय त्यांचा संवाद फार कमी असतो आणि करायचा झाला तर मोबाईलवरती असतो. हॉलमध्ये बसल्यानंतर प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये शोधून काय शोधत असतं मला माहित नाही, एवढे काय गूढ त्यामध्ये लपलेलं आहे आणि ते फार दुष्परिणाम. आज आपल्याला त्याचं तेवढी जाणीव होत नाही. आपण त्या स्क्रीनकडे बघत राहिलं, किती वेळ बघावं काही लिमिट आहे. म्हणजे मध्यंतरी कम्प्युटर जास्त वापरल्यानंतर नजर कमी होते असं आपण म्हणायचं. आता मोबाईल वापरल्यानंतर काय होईल, कारण त्या स्क्रीनची साईज अजून कमी झाली, त्याचे जे रेज आहेत ते अजून जवळून पाहतोय आपण, मग आपल्या डोळ्यांचं काय होतं. आणि म्हणून मला वाटतं यंग पिढी यंग पिढीला जास्तीत जास्त चष्मे लागायला लागले. दुसरी गोष्ट, जंक फूड जंक फूड खाण्याकडे सगळं लक्ष. घरामध्ये भाजी भाकरी खायची नाही. मला वाटतं पूर्वी म्हणजे मी लहान असताना सुद्धा निरसं दूध द्यायचे घरामध्ये. मी, आमची फॅमिली, आमचे दोन चुलते, असं जवळ पंधरा वीस लोकांचं एक कुटुंब एकत्र राहायचं. त्यामुळं दूध दूध निघाल्याबरोबर दोघे चौघे तिथे त्या शेळीच्या बाजूला जाऊन उभे असायचे. ते दूध काढल्याबरोबर तिथं गटकन मारून मोकळे. मला आठवतं मी जवळजवळ पंधरा वर्ष मला ते निरसं शेळीचं दूध प्यायला मिळालं. मी एक धनगराचा मुलगा आहे, त्यामुळे मला ते शेळीचं दूध मिळालं. पण आज त्याच्यामुळे माझी प्रकृती छान आहे, मला चष्मा लागलेला आहे.
हे आजच्या मुलाला सांगणार कोण? आई वडिलांना तेवढा वेळ नाही. हे सांगण्यासाठी आजी आजोबा पाहिजे. पण आम्हाला आजी आजोबा अडचण होते ना. हे अडचण नाहीये, हे तुमच्यासाठी असणारी सोय आहे. तुम्ही समजा कामावरती गेल्यानंतर लेट झाला काय ऑफिसच्या कामासाठी, तुम्हाला घरी येण्यासाठी येऊन काळजी करायची गरज नाही की माझ्या मुलाला मुलगा व्यवस्थित आहे की नाही. ज्यावेळी आपण ज्युनियर केजी, सिनियर केजी किंवा त्या दरम्यान आपल्या मुलांना शाळेत पाठवतो, त्यावेळी आई वडिलां आई किंवा वडील सकाळी बसमध्ये मुलाला सोडतात. अरे दुपारी बसवाल्याला सांगितलं असेल तर पाळणाघरात डायरेक्ट नेऊन सोडून घे. आता तो मुलगा किंवा मुलगी जेवले की नाही, त्याने.